मुक्ताने ना माझी सेल्फी स्टिक आहे ना तोडून ठेवली आहे, त्यामुळे मला इथे ती रिपेअर करायला आणली आणि मी तिच्यासाठी एक ना पोर्टेबल फॅन आणलेला, तो सुद्धा तिने बिघडवला, तो पण मी. सो मुक्ताला लागली भूक, त्यामुळे आम्ही चाललोय आता बाहेर बर्गर खायला ना. मुक्ता, मुकू बर्गर खायला जायचं ना? हे आहे मच्छीचं वाटण, हे आहे मांदेली बांगडा, हा फोडणीला कांदा घेतलेला आहे. कोलंबी कुठे?
फ्रीजमध्ये.
मस्त मच्छी फ्राय होते आपली आणि संध्याकाळी स्पेशल असणार आहे ते मयूरसाठी असणार आहे. आम्ही सध्या आम्हाला बांगड्या आणि मांदेल्याच तळल्या. व्हायरल गेली व्हिडिओ म्हणजे, आणि आज तिला 1 मिलियन, म्हणजे मी बघत होती तेव्हा कळलं की मला 1 मिलियन कंप्लीट झाले त्या. Thank you. So मयूरने माझ्यासाठी एवढा पेस्ट्री आणलेला आहे, सरप्राईज दिलेला आहे मला. तर माझं पण काहीतरी फर्ज बनतं की त्याला काहीतरी ट्रीट द्यावी म्हणून मी. मुकुला काय खायचं माझ्या? लॉलीपॉप? की मग अजून मी मोटिवेट होईन आणि छान छान शॉर्ट्स म्हणा, रील म्हणा आणि व्हिडिओ म्हणा मी काढीन आणि तुमच्यापर्यंत. हॅलो, मी अक्षदा मयूर टोंगे #व्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग हा संपूर्ण दिवसाचा असणार आहे आणि आज आपण काय काय करणार आहोत ते हे या व्लॉगमध्ये आहे. ओके, सो आज माझी एक फ्रेंड येणार आहे, तिला पण भेटायचं आहे. वेनसडे असल्यामुळे आज आपण फिश खाणार आहोत आणि मुक्ताने दोन गोष्टींच्या माझ्या वाट लावलेली आहे, सेल्फी स्टँड आणि पोर्टेबल फॅनची. तो ते रिपेअरला टाकायचं मार्केटला जाऊन आणि मार्केटवरून नारळ वगैरे जे आपण फिशसाठी जे यूज होतात ज्या गोष्टी, त्या गोष्टी पण आणायच्या आहेत. ओके, तर चला पहिला आपण मार्केटला जाऊ. आणि मी आता बहुतेक दोन हातात माझ्या पिशव्या आहेत, त्यामुळे मी रस्त्यामध्ये व्लॉग बनवू शकत नाही आहे. सो मला जसं हातातल्या वस्तू कमी होतील, म्हणजे इस्त्रीचे कपडे वगैरे द्यायचे आहेत ह्यांचे, मयूरचे, सो त्यामुळे ज्या अशा वस्तू माझ्या हातात हलक्या होतील, निघून जातील, म्हणजे काय काय द्यायचं आहे कोणाला त्या सेल्फी स्टँड वगैरे रिपेअर करायला, तेव्हा मग मी व्लॉग बनवीन आणि मग बाकी सगळं घरात आल्यानंतर. Okay, bye, stay tune. मुक्ताने ना माझी सेल्फी स्टिक आहे ना तोडून ठेवली आहे, त्यामुळे मला इथे ती रिपेअर करायला आणली आणि मी तिच्यासाठी एक ना पोर्टेबल फॅन आणलेला, तो सुद्धा तिने बिघडवला, तो पण मी रिपेअर करायला आणला आहे. मी जस्ट मार्केटमधून आलेली आहे आणि तुम्ही मला घाम बघू शकता. म्हणजे पावसाळा आहे की नाही मला तेच समजत नाही आहे. अजून जुलै आला तरीसुद्धा पाऊस पडत नाही आणि अवतार बघा माझं काय झालेलं आहे.
तरी मी केस वगैरे सगळे वरती बांधून गेले, कारण की काल मी मार्केटला गेलेली ना आणि मी गळ्यात केस सोडलेले वरती क्लिप लावून, माझी इतकी अवस्था बेकार झाली ना गरमीने. मग विचार केला की आज मी पूर्ण केस टाय करूनच जाते, मग मला गरम नाही होणार. पण आज जरा जास्तीच गरम झालं. आणि मी का गेलेली मार्केटला तुम्हाला दाखवलं आहे की मी मुक्ताने जे करामती केल्या आहेत त्या सुधारायला गेलेली. त्याचसोबत आज आपल्याला करायची आहे मच्छी, सॉरी मच्छी करायची आहे, फिश करायचं आहे. सो त्यामुळे त्याचं काही सामान म्हणजे जसं मच्छी करायची म्हणजे त्याला ओलं खोबरं पाहिजे. सो नारळ आणायला गेलेली, त्याच्यानंतर थोडं हिरवं वाटण पाहिजे होतं, सो त्याच्यासाठी कोथिंबीर वगैरे हे तर मी काल मार्केटमधूनच आणलं आमच्या इथल्या, पण आलं नव्हतं. सो तर आलं आणायला गेलेली आणि नारळ वगैरे आणायचा होता, त्या गोष्टी आणायच्या होत्या, त्यामुळे त्यासाठी गेलेली. आणि ते मुक्ताने ज्या करामती केल्या आहेत ज्यामुळे मला पुढे व्लॉग करता येत नाही, जे फूड व्लॉग वगैरे आहेत त्यासाठी ते करता येत नाही, म्हणून मग मी त्या गोष्टीच रिपेअर करायला गेलेली. माझा सेल्फी स्टँड होता तो आणि तो फॅन, पोर्टेबल फॅन. तर पोर्टेबल फॅनचा असा सीन झाला आहे की त्याची बॅटरी आहे ना, तर तो म्हणाला जर ही मी चार्ज करून बघतो, जर ही बॅटरीच खराब झाली असेल तर मग तुम्हाला नवीन बॅटरी बसवावी लागेल. तर मी बोलली बॅटरी कितीची आहे, तर तो 200 रुपयापर्यंत येईल, 150पर्यंत येऊन जाईल. म्हणजे फॅनच हा 100 200 रुपयाचा फॅन आहे, मी मुंबईवरून आणलेला, त्याच्यामध्ये मी जर 150ची बॅटरी टाकली तर त्याच्यामध्ये मला नवीन फॅन येईल. तर तो म्हणाला तेच मग तुम्ही एक काम करा, जर बॅटरीचा इश्यू असेल तर तुम्ही जाऊन नवीनच फॅन घ्या. तर मी म्हणाले ठीक आहे, मला तुम्ही काय आहे ते सांगा, मी तुम्हाला संध्याकाळी फोन करते. तर ते म्हणाले ठीक आहे. मयूरचे कपडे पण इस्त्रीला द्यायचे होते, ते सुद्धा दिलेत. आणि तो फॅन रिपेअर टचवूड झाला पाहिजे, कारण की इथे लाईटचा इतका इश्यू झालेला आहे ना, म्हणजे खूप जास्ती, म्हणजे आठवड्यातून एकदाच जाते, पण जाते ते 3 5 4 4 5 5 तास येत नाही, कधी कधी 8 8 तास पण येत नाही. त्यामुळे आठवड्यातून एक तो दिवस असतो तो सफर करणं वाट लागते. सकाळी 7ला गेलेली लाईट आत्ता 11:30 का 11:45ला आली. पण माझ्याकडे मी डीमार्टवरून एवढं छोटूसा पोर्टेबल फॅन आणला आहे जो आमच्या दोघींसाठी इनफ आहे. सो मी तो असा मुक्ताच्या अँगलने लावला थोडासा लांबने आणि आम्ही दोघीजणी व्यवस्थित त्याच्यात झोपू शकलो. पण अजून एक एक्स्ट्रा हवा, कारण की खूप टाईम लाईट गेली तर दुसरा एक ऑप्शनला हवा, किंवा मी मयूर आणि मुक्ता तिघंही घरात असू तर तिघांना त्याचा वारा सफिशियंट नाही आहे. म्हणून मी विचार केला की तो रिपेअर होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग डीमार्टला जेव्हा जाईन तेव्हा एक एक्स्ट्रा अजून एक घेऊन येईन. पण मग मी दुसरा घेऊन येईल. जो मी 1000 रुपयाचा बघितलेला ना, हा मी आणला आहे तो 550चा आहे, पण जो मी 1000चा बघितलेला ना तो असा मूव्ह होतो पूर्ण, असं वर खालती ह्या साईडला ह्या साईडला असा मूव्ह होतो. सो एक मिनिट हा. सो मूव्ह होतो म्हणून मी विचार केला की आता नेक्स्ट घेईन तर मग मी तो 1000 रुपीजवाला घेईन. बघू आता मयूर काय बोलतो की कोणता वाला घ्यायचा. की सारखी मी पाणी ठेवते ती तिथे येते माझी मुकू बेबी. ए my Muku baby, come say hi to our family. Hi करा.
फॅमिली हाय करा, <laughs> फ्लाइंग किस करा. आणि बुबू कसा करतो? उफ, उफ, उफ. ठीक आहे, आता हे झालेलं आहे लास्ट व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी परत रिपीट नाही करणार. तर चला मग आता आपण लागूया मच्छीच्या कामाला. थोडा रेस्ट करते, पाणी पिते, रेस्ट करते आणि मग जेवण करायला सुरू करू. ओके, सो मुक्ताला लागली भूक, त्यामुळे आम्ही चाललोय आता बाहेर बर्गर खायला ना. मुक्ता, मुकू बर्गर खायला जायचं ना? आणि बर्गर म्हणजे आमचं काय माहिती आहे का तुम्हाला? नाचणी सत्व. आम्ही नाचणी सत्व अजूनही खातो आणि आवडीने, बरं का. आम्हाला नाचणी सत्व, बाजरी सत्व, ज्वारी सत्व, <laughs> सत्र ते सत्व. ठीक आहे, मुक्ताला भरवून घेते आणि मग आपण जेवणाला लागू. बाय. हो, हे आहे मच्छीचं वाटण, ही आहे मच्छी मांदेला आणल्यात, एक बांगडा आहे, त्याच्यानंतर कोलंबी फ्रीजमध्ये आहे ना ग? हा नाही असं बोल ना. हे आहे मच्छीचं वाटण, मस्तपैकी लाल तिखटातलं बनवलेलं आहे. आणि ही आहे मच्छीमध्ये वांदिली आहे, बांगडा आहे. हा कांदा कशाला घेतलायस ग?
फोडणीला.
अच्छा, ओके. हे आहे मच्छीचं वाटण, हे आहे मांदिली, बांगडा, हा फोडणीला कांदा घेतलेला आहे. कोलंबी कुठे आहे?
फ्रीजमध्ये संध्याकाळी बनवायचे मयूराला.
मयूराला की संध्याकाळी कोलंबी आहे आणि पिवळी वाम आहे. सो मला तर मांदेला खूप जास्ती आवडतात, बांगडा पण खूप आवडतो. मयूरला बांगडा बिलकुल आवडत नाही, त्याला ती असं वाटतं की एवढी काही टेस्टी लागत नाही बांगडा. पण बांगडा ॲक्च्युली माझी आई जो बनवते तो खूप भारी बनवते. ठीक आहे, आता आपण पहिला एका पॅनमध्ये तेल टाकून घेऊया आणि ग्रेव्ही परतून घेऊया, फोडणीला कांदा टाकून. ओके, तेल टाकलेलं आहे आपण, इतक्या प्रमाणात तेल टाकायचं आहे. ओके, आणि त्याच्यात नंतर तेल थोडं गरम करून घेऊया. फास्ट गॅसवर तेल टाकलं आहे. ओके, आता त्याच्यात काय टाकायचं आहे का आपल्याला? म्हणजे मी माझ्या पद्धतीने करते तेव्हा हे कांदा वगैरे नाही टाकत, मी डायरेक्ट लसूण मस्त चेचते.
वाटपात आहे ना लसूण वगैरे सगळं.
हां, पण तरी सुद्धा मी अशी टाकते, कारण की ती लसूण ना मग टेस्टी लागते त्याला.
काय काय मच्छीला लसूण छान लागते.
अच्छा,
जर तुला कोलंबीचं करायचं असेल, मांदेल्यांचं करायचं असेल, बोंबलाचं करायचं असेल, नुसतं लसणावर केलंस तरी चालतं.
हां, अच्छा अच्छा, ओके.
हलवणार आहे.
कर ना तू, मी कॅमेरा पकडते.
तूच करणार होतीस ना, पण मी म्हटलं बघूया माझ्या पद्धतीने एकदा खाऊन बघ आज.
हा, आता नेहमी मी मयूरला माझ्या हातचंच देते ना टेस्टला, आणि मच्छी त्याने खूप रेअर खाल्ली आहे तुझ्या हातची, कारण की कल्याणला आमच्या इथे जास्ती चांगली मच्छी मिळत नाही आणि घ्यायला जायचं तर खूप लांब जावं लागतं.
हा. म्हणून.
मग त्यामुळे तो कधी आला की मटण किंवा चिकन हेच असतं. त्यामुळे मी विचार केला की आज आपण मच्छी आणूया आणि आई बनवू दे.
हम्म. जरा ते वाटण घेतेस तिकडचं
कुठलं वाटण?
ते.
हे हे पण वाटणच आहे का?
हम्म. हो, ओलं खोबरं आहे हे आणि याच्यामध्ये सगळं आहे, टॅमॅटो वगैरे.
अच्छा, हे दोन वेगवेगळी वाटणं आहेत.
मिक्सरमध्ये ना बारीक होत नाहीये खोबरं, किसलेलं नव्हतं ना.
पण हे लाल कसं दिसतंय जास्ती आणि हे एवढं लाल नाही दिसत आहे.
ह्याच्यामध्ये काही नाहीये, ह्याच्यामध्ये फक्त ओलं खोबरं आहे हे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये सगळं आहे, टॅमॅटो, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर.
ओके ओके. नॉनव्हेज करायचं म्हणजे चिकन इतकं गदडून जातं ना. हे बघा, छान असं आपण कांदा एवढूसा का घेतला पण मग तू?
वाटपात पण आहे ना.
अच्छा, म्हणजे हा फक्त उगाचच नावाला.
फोडणीला नावाला.
अच्छा, मी नाहीच टाकत कांदा फोडणीला. मी ह्याच्यात वाटण असतं ना त्याच्यातच करते. तू का वाटण करताना मग तो हे करून घेतलास का?
ह्याच्यात पण घ्यायचं, ह्याच्यात वाटणात पण घ्यायचं. कांदा, लसूण, काळी मिरी,
ओके.
आलं, कोथिंबीर सगळं घ्यायचं. थांबा.
वाव,
परत चांगलं परतत राहा, चांगलं परतलं पाहिजे.
मच्छी म्हणजे काय ना, हा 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 हा. मला जर सांगितलं ना तू नॉनव्हेज कधी सोडशील, तर मला नाही वाटत मी कधी सोडू शकेन. का सोडायचं? असा एक जीव करून घ्यायचा व्यवस्थित.
झालं, थांब जरा. बाजूला.
ह्याच्यात हिरवी मिरचीचं वाटण वगैरे सगळं आहे का?
सगळं आहे, सगळं आहे.
काय काय टाकलंय ह्या वाटणात तू?
आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, परत कांदा, काळी मिरी, धणे आणि टॅमॅटो आणि ओलं खोबरं.
हम्म. हम्म. हो. हे धणे वगैरे नाही टाकत मी आई.
टाकायचं असतं ना.
म्हणजे आज जरा जास्ती टेस्टी खायला मिळणार आहे मयूरला
हम्म.
आणि मला पण.
हम्म. हम्म. थोडं तेल कर तोपर्यंत. तेल.
ह्याला तेल सुटतं का? हा हा, तेल सुटणार बरोबर.
हां, जरा राहू दे आता.
सॉरी.
हां.
ओके, ठीक आहे. सो आता सीन असा आहे ना की माझी मैत्रीण येणार आहे, भाग्यश्री करून नाव आहे तिचं.
आणि तिला रूम बघायचा आहे आमच्या लोकेशनमध्ये. सो मग विचार केला की तिला सजेस्ट करते, एक दोन आहेत माझ्या ओळखीचे बिल्डर, म्हणजे मी जिथून रूम घेतला किंवा मी ह्याच्या आधी एका बिल्डरकडे रूम बघत होती, पण तिथे थोडं आमचं बजेटमध्ये बसत नव्हतं तिथलं. मग विचार केला की तिला त्यांच्याशी ओळख करून देते, जेणेकरून तिला सोपं जाईल या लोकेशनमध्ये रूम सर्च करणं. सो ती येणार आहे आणि मग तिच्यासोबत मी पण जाणार आहे रूम बघायला, तिच्यासाठी जाणार आहे. सध्या आईला घ्यायचा प्लॅन होता तो थोडा पुढे गेलेला आहे, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आम्हाला आईसाठी बघायचं आहे, एवढ्यात नाही बघायचं. सो आई सध्या तिच्या आता ट्रीटमेंट झाली आहे, आठवडा 2 आठवडा अजून ट्रीटमेंट आहे तिची, की मग ती परत कल्याणला शिफ्ट होणार आहे, कल्याणलाच राहणार आहे एक 2-4 महिने, आणि त्याच्यानंतर मग पुढे बघू कसं कसं काय काय होतं आहे. ठीक आहे, चला आता मी थोडं मुक्ताला रेडी करते, म्हणजे तिच्या ते जेवली वगैरे आहे ना, सो तिला मी छान असे कपडे वगैरे घालून रेडी करते, जरा घर आवरते कारण की ते लोकं पण येणार आहेत ना, मग घर वगैरे व्यवस्थित आवरून घेते. बाय. सो अशा पद्धतीने ग्रेव्ही एवढी थिक झालेली आहे आणि बऱ्यापैकी तेलही सुटलंय ना आई,
हम्म.
उडालं ना ते पटकन उडतं. आता त्याच्यात आपण हे पाणी टाकायचं आहे, जे मिक्सरचं भांडं वगैरे एकत्र करून हे पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये तिने काय टाकलंय, कोकमची आगळ टाकली आहे नाही, कोकमाची आगळ.
हम्म, हम्म. कोकमाची आगळ टाकली, थोडंसं रस टाकलाय कारण कोकम संपलेत.
अच्छा, कसला रस टाकलाय?
कोकमाचाच रस घातलाय ग.
अच्छा, म्हणजे ते कोकम चुरडून टाकलेस का? का आगळच टाकलीस कोकम? मग रस कसला म्हणते, मी बोलली ना आगळ टाकली.
आगळ टाकली आहे. एकच कोकम टाकलाय आणि कोकमाचा रस म्हणजे आगळ टाकली आहे असं असं.
हां हां, तेच ना, म्हणून बोलली ना आगळ टाकली.
हम्म.
मला वाटलं तू कोकमाचं आगळ आणि कोकमाचा रस, मला वाटलं ते कोकम आहेत ना तर तू चुरडून पाणी काढलं त्याचं, असं मला वाटलं.
हम्म. आता याला उकळ आली की मग मांदेला टाकायचं, एवढ्यात नाही.
हां, मांदेला लगेच शिजतात ना, त्यामुळे मीठ वगैरे.
हा नाही, पण कुठची पण मच्छीला उकळ आल्यानंतरच टाकायचं.
अच्छा, पण मीठ वगैरे काय टाकलं नाही?
नाही टाकायचं.
अच्छा, हे बघा, हा एक दिसला कोकम तुम्हाला मध्येच. एवढंच पाणी टाकायचं आहे.
हा बस झालं, जास्त पातळ चांगलं नाही लागत.
बरं, सो चपात्या झालेल्या आहेत, मच्छीच्या रसाला मस्त असं उकळ आलेले आहेत. आता आपण त्याच्यात सोडायच्या आहेत मांदेल्या. ठीक आहे, ओके, अशाच टाकायच्या डायरेक्ट, ढवळायच्या नाहीत का?
ढवळायचं ना.
हां, ओके, मला वाटतं एका ठिकाणीच टाकून ठेवलंस म्हणून विचारलं. ओके, बाकी ह्या सगळ्या आपण फ्रायला वापरणार आहोत.
ओके, त्याला व्यवस्थित घाटी मसाला आम्ही आमचा लावून घेतलेला आहे. तो मस्त मच्छी फ्राय होते आपली आणि संध्याकाळी स्पेशल असणार आहे ते मयूरसाठी असणार आहे. आम्ही सध्या आम्हाला बांगड्या आणि मांदेल्याच तळल्या आणि मांदेल्याचा रस्सा, चपाती आणि भात. ना मस्त ना मुकू. हो, ती माझी फ्रेंड जी येणार होती तिचं कॅन्सल झालं. ती म्हणाली की आता मला पॉसिबल होत नाही आहे, मी नंतर कधीतरी येईन. ठीक आहे, पण तिला ते रूम बघायचं होतं म्हणूनच ती येणार होती, पण तिला आज नाही होते पॉसिबल, ती नाही येते म्हणून मी चेंज केलं आणि आता मी बसणार आहे आणि मस्त मच्छीचं जेवण जेवणार आहे. तुम्हाला दाखवते की काय काय, म्हणजे रेसिपी तुम्हाला माहितीच आहे की काय काय आहे, पण जे प्लेट आहे त्याच्यामध्ये काय काय आणि कसं दिसते माझी प्लेट. ओके, सो ही आहे मांदेली, हा आहे बांगडा, मच्छीचा रस्सा, मांदेलीचा रस्सा, कालवण आणि 2 चपात्या. आणि मुकू खाते चिजलिंग्स, म्हणजे मुकूचं जेवण जेवून झालेलं आहे. चपा पाहिजे? चपा पाहिजे? फिश कुठे? फिश ही बघ, फिश. तू खाणार फिश? नो नो, हे घे फिश <laughs> घे. No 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 no. Fish. मांदेली मला इतकी आवडते ना, का सांगा, 50 रुपयाला भरपूर साऱ्या येतात आणि त्या भरपूर आपण अशा भजीसारख्या खाऊ शकतो. मयूर मांदेली खायचा नाही, मी त्याला खायला लावली, सवय लावली, आणि त्याला इतकी आवडते ना आता मांदेली. वा वा वा, आई जबरदस्त रस्सा आहे. मुकू इकडे ये सोनू. मस्त जेवलो आम्ही आणि आता झोपलेलो, म्हणजे मुक्ताला झोपवलं वगैरे. आणि मी असंच माझं इंस्टाग्रामचं रील आहेत त्या स्क्रोल करत होती आणि मी एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेली माझी डान्सची, म्हणजे खूप आधीची व्हिडिओ आहे ती, जेव्हा माझ्या मुक्ता पोटात होती तेव्हा ती मी काढलेली व्हिडिओ, पण मी ती आता इंस्टाग्रामवर टाकली आणि ती व्हायरल गेली व्हिडिओ म्हणजे. आणि आज तिला 1 मिलियन, म्हणजे मी बघत होती तेव्हा कळलं की मला 1 मिलियन कंप्लीट झाले त्या व्हिडिओला आणि मी खूप खुश आहे. आणि लगेचच मयूरला फोन करून सांगितलं की माझी फर्स्ट व्हिडिओ आहे जी मिलियनमध्ये गेलेली आहे, कारण तर मला कॉंग्रॅट्स वगैरे केलं आणि ह्या खुशीमध्ये मी आता झोपते. बाय, संध्याकाळी भेटूया. सो प्लीज तुम्ही पण मला सबस्क्राईब करा आणि आपलं यूट्यूबचं चॅनल पण असं छान काय म्हणतात त्याला, ग्रो होऊ देत आणि आपले सबस्क्रायबर पण 1 मिलियनमध्ये आणि आपले यूट्यूबच्या व्हिडिओज पण 1 मिलियनमध्ये व्ह्यूज जाऊ देत. Okay, cross finger. Finally 1 million झालेली आहे माझ्या व्हिडिओला.
आणि हे स्पेशल व्हिडिओ आहे कारण की त्यावेळेस ती मुक्तासाठी ती 4 महिन्याची प्रेग्नेंट होती आणि 4 मंथची प्रेग्नेंट होती आणि त्याच्यामध्ये मी असा मस्त जोर जोरात डान्स केलेला आहे. हॅलो, सो मी छान अशी रेडी झालेली आहे आणि का रेडी झाली आहे कारण की मयूरने येताना एक पेस्ट्री आणली आहे आणि सांगितलं त्या पेस्ट्रीवर सरप्राईज आहे. तर ऑफकोर्स मला माहिती आहे ती सरप्राईज काय असेल, पण तो म्हणाला की फर्स्ट टाइम तू फर्स्ट व्हिडिओ तुझी व्हायरल गेलेली आहे आणि मिलियनमध्ये व्ह्यूज गेले आहेत, सो त्यामुळे आपण सेलिब्रेट करू म्हणून मी छान रेडी झालेली आहे. आणि मुकू पण माझी छान अशी रेडी झाली आहे. तिला लास्ट इयरचा तिचा एक फ्रॉक घेतलेला बड्डेसाठी, तो तिने बड्डे आम्ही काय करणार होतो, काय त्याला केक स्मॅश पार्टी असते ना, त्याच्यासाठी तिला घेतलेला. सो तो फ्रॉक तिला मी घातलेला आहे आणि मुकू माझी रेडी झालेली आहे. हाय करा मुकू,
काय कर.
हाय. आणि मी लिपस्टिक लावली तर आम्हाला पण लगेच लिपस्टिक लावायची छोटी छोटी. आणि हा केक आणि मी मुक्तासाठी देते कारण की ती खूप लकी राहिली आहे माझ्यासाठी, कारण की जुलै मंथ आहे, जुलै तिचा बर्थडे मंथ आहे आणि ती माझ्या पोटात होती आणि त्यावेळेस मी ती व्हिडिओ काढलेली आणि मी ती आता ऑलमोस्ट 2 वर्षानंतर टाकली आणि ती व्हायरल गेली आहे. सो क्रेडिट गोज टू मुक्ताच सगळं काही. सो ते केक मुक्ता कट करणार. केक आणलेला आहे ह्यांनी, छोटी पेस्ट्रीज आणली आहे. हे इंस्टाग्रामवर माझी रील होती, ती व्हायरल गेली आहे त्यामुळे. सो विचार करा तुम्ही, जेव्हा माझी यूट्यूबला मिलियनमध्ये व्ह्यूज जातील किंवा मिलियनमध्ये सबस्क्रायबर जातील, त्याला भरपूर टाईम आहे पण जाणार. ओके, पण हा केक मुकूच्या हातून कट करायचा आहे. वाव, त्याच्यावर 1 मिलियन लिहिलं आहे. मला माहिती होतं की सरप्राईज बोलला तुम्ही. आम्ही आधीच, अरे बाबू हो नो, मग मुकू थांब थांबा ना, मग सांगा तुम्ही.
आता नाही, थांब.
तिकडे निश्वाचा पण हे.
<laughs> निशाचा पण केक कट केला तिनेच. ठीक आहे, ओके, तुम्हाला दाखवते मी. हे बघा 1 मिलियन लिहिलेलं आहे त्याच्यावर. ठीक आहे, आणि यम यम आम्ही माझ्या बाप्पाला दाखवते, पहिलं माझ्या देवबाप्पाला दाखवते.
थांब, तुलाच देणार आहे.
Thank you so much, credit goes also to you.
असाच मला सपोर्ट कर बाप्पा, सगळे देव बाप्पा. आणि माझी मुकू, चला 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 चला. ही मेणबत्ती आहे, ह्याच्यावर पण मी लावणार नाहीये कारण की मला ती फुकायची नाहीये. <laughs> चलो काय, चलो ये मुक्ता, हात पकडा. मुकू पकडा तुम्ही पण तिला. Thank you to all my family आणि ज्यांनी ज्यांनी मला लाईक्स केले, फॉलो केलं, व्ह्यूज घेतले, परत कमेंट केली, thank you so much की तुम्ही मला इतका छान रिस्पॉन्स दिला, इतकं छान प्रेम केलं. आणि स्पेशली ज्यांनी कमेंट्समध्ये मला वहिनी म्हणून काय म्हणतात प्रोनाऊन्स केलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा thank you. मला खूप भारी वाटलं ते की म्हणजे आपली काहीच ओळख नाही. मग खूप पहिलं तुझ्यासाठी शोनू. वन ये ना. त्याला काय होतं, मी जास्ती घेणार नाही, जास्ती नाही घेणार तुला, फक्त चेहराच घेईन तुझा.
हा, चेहरा.
आणि ही आई आहे माझी, आणि आई तुला सुद्धा thank you so much की तुझा पण मला खूप सपोर्ट आहे. ओके चला चला आता आम्ही खालती एक राऊंड मारायला जाणार आहोत. ठीक आहे चलो. मुक्ताचं बघा काय चालू झालं. ठीक आहे, मी तिला व्यवस्थित केक आधी भरवून घेते आणि त्याच्यानंतर मग खाली जाते. Thank you so much to all. असेच मला सपोर्ट करा, जसे तुम्ही इंस्टाग्रामला सपोर्ट केलं आहे तसंच मला यूट्यूबला पण सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. Okay bye. चला. सो मयूरने माझ्यासाठी एवढा पेस्ट्री आणलेला आहे, सरप्राईज दिलेला आहे मला, तर माझं पण काहीतरी फर्ज बनतं की त्याला काहीतरी ट्रीट द्यावी, म्हणून मी त्याला पाणीपुरीची ट्रीट देणार आहे. आणि आम्ही आता चाललोय पाणीपुरी खायला. सो मुकू कशी बसली आहे बघा गाडीवर. <laughs> हा बाय मुकू. सो आम्ही आता आलो आहोत बाळकुमला. बाळकुम साईडला कुठे ह्यांना माहिती आहे चांगल्या ठिकाणी पाणीपुरी, शेवपुरी म्हणजे आपलं चाट्स मिळतात ते, तर तिकडे जातो आहे. आणि घरी आईला नको आहे, ती म्हणाली की मला नको आहे. मग तिला विचारलं आईस्क्रीम वगैरे, तर म्हणाले तुम्हाला लोकांना आईस्क्रीम आणणार असेल तर आण करून, नाहीतर राहू दे मग. ठीक आहे, मग आता आम्ही पाणीपुरी खातोय.
इथेच ना एक मंदिर आहे, परिमल वैकुंठ करून आहे. मी अजून गेली नाही तिथे. सो माझा इच्छा आहे की मुक्ताला ह्या मंथ, तिचा बर्थडे मंथ आहे, सो ह्या मंथमध्ये मी तिथे जाऊन छान दर्शन करून आणेल. आता बघू कधी नेक्स्ट वेनसडे वगैरे ह्यांना सुट्टी असेल की एखादा, तर आम्ही प्लॅन करू आणि तिला घेऊन जाईन तिकडे आणि छान असं देवाचं दर्शन करून आणेन. इथूनच आहे कुठेतरी, या साईडूनच कुठून तरी आहे ते मंदिर. हे बघा, तेच मंदिर हे बघा. सो तिचा बर्थडे मंथ पण आहे, सो विचार केला की ह्या मंथमध्येच तिला तिकडे घेऊन जाईन. इथे सगळे बुबू बसलेत ना, मग आम्ही बुबूला बाय करतोय आणि आम्हाला किती मज्जा आली आहे बघा. काय पाहिजे मुक्ताला, काय हवंय? आम्ही आलो इथे राधाकृष्ण करून स्वीट्स तिकडे आलोय. आणि काय खाणार तुम्ही?
पाणीपुरी.
हा, मी पण पाणीपुरी.
पाणीपुरी.
चला, 2 पाणीपुरी घेतलेले आहेत आम्ही.
70 ना?
मुकुला काय खायचं माझ्या? लॉलीपॉप? लॉलीपॉप नाही आहे इथे पण ठीक आहे मग.
किया.
आता पाणीपुरी खातो आणि मुकुला एक लॉलीपॉप घेऊन दिलेला आहे.
कसं नाही खायचं आपलं? बरं ना.
मला तिखट थोडासा डालो. So thank you so much. छान आहे ना? सो आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला का सांगा नक्की कमेंट थ्रू, कारण की आजचा खूप स्पेशल ब्लॉग आहे. माझे इंस्टाग्रामला एका रीलला 1 मिलियनच्या पुढे व्ह्यूज गेलेले आहेत.
थांब ना.
जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की मग अजून मी मोटिवेट होईन आणि छान छान शॉर्ट्स म्हणा, रील म्हणा आणि व्हिडिओ म्हणा मी काढीन आणि तुमच्यापर्यंत.
हे बघ, हे खायचं, हे खायचं.
जसं तुम्ही मला इंस्टाग्रामला मला सपोर्ट केला आहे तसाच मला तुम्ही यूट्यूबला करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि मग आपला पुढचा प्रवास अजून खूप भारी होईल. So stay tuned, bye, good night.